बोनी झाली. दरवेळेस जसं ते आपले मकसूद भाई येतात ना, त्यावेळेस त्यांनी पाठवलेले कस्टमर आहे. मकसूद भाईच्या थ्रू आलेले आहे, म्हणजे फोन केला होता. संभाजीनगरचीच येते दादा. हे बघा,
500 की नोट देतो उनको.
हे 20 बच्चे काढले त्यांनी. भैया, आपका गाव कौन सा?
मैं नहीं करता बात.
फोन करो करो, कोई भी करो.
तू बात कर.
अरे करो भाई, इतना क्या बात कर रहे हैं?
इंस्टाग्राम पे तो बात करना, मैंने करता.
नहीं क्या, बोलो भैया, कहाँ से?
औरंगाबाद से.
औरंगाबाद से. कितने बच्चे लिए अभी? 20 बच्चे लिए. क्या रेट से लिए? 7,000 से. पर कोई भी हो, आप मेरे कांटेक्ट में हो इसलिए पूछ रहा है मैं आपको. व्यवहार कैसा लगा?
बढ़िया था.
दो शब्द में हो गया?
हो गया, हो गया.
क्वालिटी कैसी मिली?
बढ़िया मिली.
जो दाम दिया आपने 7,000, 7,100, हाँ 7,100, वो दाम से है ना?
हाँ, वही दाम.
हो, ठीक आहे, चलो. मित्रांनो, 7,100 प्रमाणे दिलेले आहे. आपण जो पण कस्टमर आपल्यापाशी येतो, आपण त्याला सांगितलं असतं 5,000पासून तर 7.5पर्यंत दाम असतो, पण आपण 7.5च्या आतच करायचा प्रयत्न करत असतो. हे बघा क्वालिटी, बच्चे सगळे भुके आहे, त्यांच्यासमोर गाडी उतरली आहे. बच्चे चरले पण नाही त्यांचे बच्चे, त्यांनी तसे बांधून ठेवलेले आहे. बाकी बच्चे तिकडे चरताय. हे बघा. भैया, कोई नाराजगी तो नहीं ना?
कोई नाराजगी नहीं.
<laughs> ठीक है. आपने टोकन कब दिया था मेरे को?
2 हफ्ता हो गया.
पिछले हफ्ते आपका आना जमा नहीं?
नहीं, नहीं हुआ आना.
बरोबर. मित्रांनो, मागच्या आठवड्यात त्यांचं येणं जमलं नाही. त्यांचं बेन आपल्यापाशी होतं, तरी आपण त्यांना सांगितलं की तुम्ही पुढच्या हप्त्याला या असं.
अभी जाके थोड़ा
हे बघा, त्यांनी आपल्याला तसं कॉल देखील केलं नव्हतं की आमचं येणं जमणार नाही की काय असं, पण आपण त्यांना बोललो होतो तुमचं टोकन आपल्यापाशी आहे, टोकन कुठं जाणार नाही तुमचं, तुम्ही या पुढच्या हप्त्याला. म्हणजे आपला रोल कसा आहे मित्रांनो, जे टोकन समजा आलं, टोकन आलं त्याच्यानंतर तुम्हाला मंगळवारपर्यंत तुम्हाला व्हॅलिड असते, तुम्ही टोकन कॅन्सल करू शकतात. पण दादांनी मंगळवारपर्यंत हो बोलले, बुधवारपर्यंत हो बोलले आणि गुरुवारच्या दिवशी आले नव्हते. मग मी त्यांना फोन केला, ते बोलले की माझी तब्येत खराब झाली. बघा, 20 नग आहेत. जसं की मध्ये मध्ये फोन येत आहे, जे कस्टमर आपले निघाले आहेत त्यांचे फोन चालू होते. हे दादा पण आले, हे मागच्या वेळेस 20 पाटी घेऊन गेले होते, यांचे 2 बोकड राहिले होते, 2 बोकडसाठी आले होते दादा आता. तर आपलं कसं असतं मित्रांनो, जे टोकन आलं ना, टोकन आल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी यावं लागतं. तर तुमचं काही अडचण असली तुम्ही मंगळवारी फोन करून सांगू शकता की आमचं येणं जमणार नाही असं, कारण की आपल्याला लिमिटेड कस्टमर बोलावं लागतं. जास्त कस्टमर बोलून इथं पण आपण जास्त हे करत नाही.
उधर उतारो ना बोलना यार, इधर क्या उतार रहता बड़े बड़े.
तरी आपण यांचं टोकन जे होतं त्यांना बोललो की तुमचं टोकन कुठं जाणार नाही, ते आले बिंदास घेऊन चालले. मित्रांनो, टोकनचं कसं असतं, टोकन आलं त्याच्यानंतर जर तुम्ही आले नाही तर टोकन बुडीत होतं, पण आपण त्यांचं टोकन तसं काहीच केलं नाही. त्यांना सांगितलं तुम्ही या बिंदास, नाही बी आलेच तर आपण त्यांचं टोकन त्यांना वापस केलं होतं. हे आपण त्यांच्याशी फोनवर बोललो पण होतं, तुमचं नसेल जमत म्हटलं सांगून द्या, टोकन वापस करतो तुम्हाला. तेव्हा नाही आकाश भाऊ आम्हाला यायचं जे घ्यायचं आहे, कारण की जे आपण ऑलरेडी संभाजीनगरला ते 2 लॉट पाठवले होते मकसूद भाईकडे, ते बघून ते देखील हे होते, प्रेरित होते की आपल्याला पण अशी क्वालिटी घ्यायची. आणि त्यांना क्वालिटी त्यांच्यापेक्षा भारी दिली 7,100ने, जे मकसूद भाऊ घेऊन गेले त्याच्यापेक्षा भारी क्वालिटी आपण यांना अजून बांधून दिली. आता हे जे नेक्स्ट टाईम झाले दुसऱ्यांदा तर त्यांना अजून परत थोडीफार आपण 100% ऑफरमध्ये बच्चे देऊ दुसऱ्यांदा आल्यानंतर. हे बघा गाडी करून आलेले आहेत.
MH 20. बघा क्वालिटी बघा चला. याच्यात मित्रांनो 5 पाठी देखील आहेत. बोकडांची क्वालिटी बघा चला. गाडीत टाकतोय. इकडे पण बघा क्वालिटी. बच्चांनी काही चरलेलं देखील नाही, भुके बच्चे ना चरले ना पाणी पिले, काय विषय नाही. डाल 4 भाई बच्चे गिन लो 4 5 6. बघा बच्चांची क्वालिटी 6 7 8 9. बघा बच्चे 10 11 12 13 14 15 16 17 18 18 19 19 त्याच्यानंतर हा 20. मित्रांनो 20 बच्चे. जी पट्टी आपण सौदा करत असतो, सौदामध्ये समजा जो बोकडांचा सौदा आहे, सौदानंतर जरी पाट निघाली तरी आपण ती पाट वापस घेतो. तुम्ही घरून जरी पाट वापस आले की दादा आपली पाट निघाली तरी आपण पाट वापस घेत असतो. आता यांच्या सौदामध्ये 5 पाटी आणि 15 बोकडांचा सौदा होता. 7100 प्रमाणे हे बोकड चालले संभाजीनगर. इथे तुम्ही बघू शकता बोकड एकदम चांगल्या क्वालिटीचे आपण त्यांना दिलेले. बच्चे भुके आहेत. भैया तिथं काही चारा आहे ना, तो चारा लागला तर घेऊन त्याच्यात टाकून घे, बच्चे खात राहतील. हा अरे भाई तुला चारा आहे का उनको?
नहीं, वो गाड़ी के अंदर खाएंगे नहीं ना, वो बाहर काटेंगे ना।
नहीं, अच्छा आगे क्या करो, लेके थोड़ा उधर टांग देना ऐसा, जो साइड में ना, साइड में पट्टे उधर चारा टांग देना.
वो आगे इधर चौक पुलिस, अरे नहीं ना, वो चौक पुलिस के आगे अपना वो बेरा बुरे है ना, तो उधर आधा एक घंटा चराने छोड़ देंगे ना।
हाँ छोड़ने वाले क्या?
हा, जमतो तसं.
ठीक आहे, करो वैसा करो फिर.
ऐका ना.
मित्रांनो हा दुसरा सौदा पट्टीतला, हे पण हां बोकडचा सौदा आपला पाट असल्यास लगेच सोडून द्यायची.
सब बोकड़े चेक कर ले, अगर पाट रही तो यही रिटर्न कर।
चालेल.
हां हे बघा याच्यात हे 2 बच्चे छोटे आहे, बाकी इकडचे जर पाहिले तुम्ही हे सगळे जंड बच्चे आहेत, एकदम क्वालिटीचे बच्चे आहेत, तुम्ही बघू शकता. मागून पण बच्चे दाखवतो, पहिले अगोदर त्यांना विचारून घेतो. दादा गावाचं नाव सांगा.
तीर्थापुरी, गायगाव,
हां तालुका जिल्हा?
घनसावंगी, जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
जालना.
किती किलोमीटर आले तुम्ही आता?
250 किलोमीटर आलो.
250. गाडी भाडं?
गाडी भाडं 10,000 रुपये.
10,000 रुपये. बरं कसे घेतले बच्चे?
हे 6,900.
6,900ने. बरं क्वालिटी आवडली दादा?
नाही, क्वालिटी.
तुम्ही लांबून आले, तुमचं मन समाधान सारखं झालं.
हो.
हां तुम्ही टोकन किती टाकलं तुम्हाला?
टोकन 2000 रुपये.
2000 रुपये. कधी टाकलं होतं?
एक हप्ता झाला.
एक हप्ता झाला. बरोबर. सगळा व्यवहार इमानदारीने, काही किचकिचपणाने काही नाही?
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही.
हो चालेल ठीक आहे. मित्रांनो आपल्या इथं दोन टप्प्यामध्ये सौदा असतो, फक्त घेणाऱ्याने पण आणि देणाऱ्या पण दोघांनी जागेवर मागितलं पाहिजे. हे बघा, हे बच्चे गेले. तुमचं नाव सांगा.
अनिल कोरडे.
अनिल कोरडे. किती बच्चे काढले?
15.
15. हे बघा बच्चे. मित्रांनो, जी बच्चांची क्वालिटी असते ना, बऱ्याचदा जे लोक नेहमी बच्च्यामध्ये त्यांना क्वालिटी समजत असते. बऱ्याचदा जे लोक नवीन येतात ना त्यांना ती क्वालिटी समजत नाही. वो उनकी उमराने वाला वो निकालने को बोलो क्या? मित्रांनो, शूटिंग दरम्यान भरपूर फोन येत असतात. हा घ्या ना, वरती घ्या ना तुम्ही. ते फड्या काढा ना, फड्या नाही काढतो. हां टाका. मित्रांनो, यांना बच्चे भारी भेटले, जण बच्चे भेटले यांना. हे पण 7100 दामातच गेले असते, पण भाऊला लांब जायचं होतं, त्याच्यामुळे भाडं जास्त होतं भैयाला. 10,000 रुपये भाडं होतं त्याच्यावाला. नाही तर हे बच्चे पण 7100च्या वर गेले असते तरी चाललं असतं, कारण की त्यांचे सगळे बोकड आहेत, त्यांचे काही पाठी होत्या. टाका लवकर लवकर, मोजून मोजून टाका, 15 मोजून व्यवस्थित.
ते झाले मोज येतात ना?
बघा बच्चे एकदम जंड बच्चे काढलेले. फडीमुळे तिकडे क्वालिटी समजत नाही न. बघा क्वालिटी तर तुम्हाला लक्षात येईल, गाडीत नाही समजत आहे.
1,35,000.
1 लाख.
3500.
हाँ, उनका टोकन है 2000.
2000 टोकन तो मतलब 1,15,000.
1 लाख किती?
1500.
हा.
भाऊ गिन लिए ना तुमने बकरे?
तू भी एक बार देख ले भाई इरफान, रियान, तू भी देख ले एक बार.
हाँ, मैंने गिन लिया.
गिन लिया ना? ये भाई कौन ये कुठं आणलं? हात मारून.
ते झाला.
तर हे बघा बच्चे, बच्चे बघा सगळे बच्चे आजच्या गाडीला बच्चेला क्वालिटी आले. आता किती काढले दादा?
15. 15.
15 बच्चे काढले. तुमचं गाव?
उमराना.
उमराणा. काय किमतीने घेतले?
7,200 ने.
7,200ने.
7,200.
मित्रांनो, 7,200ने बच्चे घेतलेले आहेत. हे बघा, आपण जे सांगताना सांगतो की 7:30च्या आतच आपल्यापाशी बच्चे असतात, 7:30च्या आतच राहील. 5पासून 7:30पर्यंत बच्चे असतात. आता 15 बच्चे काढले दादांनी. 10 बच्चे क्वालिटी वगैरे चांगली ना?
क्वालिटी चांगली ना? हो हो, एकदम क्वालिटी भारी, एक नंबर आहे काय.
हो ठीक. हे बघा बच्चे,
ये दांत हो भाई क्या?
नहीं, आदन ते अभी अभी 5-6 महीने नहीं करेंगे, 6 महीने. हे बघा, 15 बच्चे घेतले. टोकन टाकलं होतं?
टोकन 3000.
3000 टाकलं होतं.
3000 टाक.
केव्हा टाकलं होतं?
मंगळवारी.
मंगळवारी टाकलं होतं. ठीक आहे, यांचं टोकन मंगळवारी आलं होतं. 3000 रुपये टोकन यांनी टाकलं. नाही, हे बघा, तर मित्रांनो, बच्चे बघा, हे बच्चे पण वरच्या क्वालिटीचे.
जो रेट के लिए हाँ.
दहा कुठले?
कन्नड़ से.
कन्नडचे. कसे घेतले?
7.5.
7.5ने. हे बघा, बोललो होतो ना, 7.5 लास्ट किंमत आहे.
82 होगा लग
त्याच्यामध्ये बघा,
72 होते दिले, एक 65 होगा दिले.
हे थोडं मोठे छोटे असे मिक्स होते.
मौलाना, दरूद मारो, कुछ भी मत बोलो ना. हो, कसू देणार 13 के दाम के उकसाले.
ए भाई.
अरे नहीं हो, कुछ नहीं, काय कुछ नहीं.
दे दे, छे बच्चे.
वीडियो दादा.
हे इकडचे 7.5ने दिलेले. तो ये आठ नहीं था ना क्या? 8.5 नहीं था? आठ ने और वो 6.5 से था उधर का. आणि इकडचे 750 होते. आपण 7.5 पट्टे धरले. बच्च्यांची क्वालिटी बघा.
14,000 के बोला ना.
आता हे तीन बोकड दिले. इकडे गेले बहुत इकडे खंगारमध्ये.
ठीक आहे.
हे बघा, तीन बच्चे दिले. 6500 प्रमाण दिले आपण हे बोकड. भैया, कुठलं गाव?
नांदगाव.
नांदगावचे. तीन घेतले?
हा, तीन.
बरं, 6500 प्रमाणे बच्चे व्यवस्थित घेतले.
हो, चांगलं.
चालेल, ठीक. मित्रांनो, दोन बच्चे दिले बघा. भैया, कुठलं गाव?
गळण आला गळण.
लोहारा कळमसरा. बरं, केवढ्या घेतले?
ए भाई, पाणी झालं ना टपने यार, 2-3 बाटल्या
13,000 घेतले. 13,000 दोन घेतले. हे बघा, बच्चे व्यवस्थित भेटले हो.
एकदम व्यवस्थित.
हो, चालेल, ठीक.
दानावर आले.
<laughs> ना.
टाइम थोडा गलत सांगा.
हा, नाही नाही, आपण पहिले टोकन आल्यानं अगोदर देतो भाऊ माल. ज्यांचं टोकन अगोदर त्यांना, नंतर बाकी. मित्रांनो, बघा आता.
3 8 कर लो पूरे.
भैया, 7, 7.5 मध्ये लगाव, आठ कर लो.
अरे ये दोन घ्यायचे
हाँ, चल ठीक है, दोन ठीक आहे. तीन, सहा, सात. हे बघा बच्चे. जी किंमत घेतली तीच सांगा, केवढ्याला घेतली?
6700.
6800. 200 कमी बोललोय. 7ला 200 कमी बोललोय. हां, 6800 प्रमाणे मित्रांनो. 7000ला 200. तो सात सांगत होता भाऊ, 6.5 वरती होते, आपण मध्ये करून दिले.
अरे जेर भाई.
कुठलं गाव?
हा, चाळीसगाव.
गाव चाळीसगावचे. बरं, ओमनी तुमची आली कधी?
नाही, दुसरी.
दुसरी का? ठीक आहे, चाळीसगावची.
इधर तो होता हो. हॅलो, हाँ, नहीं, आ जाओ.
मित्रांनो, आता हे झाले. हो गए ना? अरे हो गए ना, दे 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 मैंने माली दे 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 दे, 55 से दे दे.
अरे वो 6000 तो से पूछा कि तूने? 55 से 100 कम से. अरे उस भाई से पूछा नहीं तुमने, क्या बोले?
अरे 55 से दे दिए मैंने, दे, 55 से दे दे.
हो गया ना रे बाबा.
पकड़ पकड़
हाँ, चल बात ले
गेले मी. दादा, चाळीसगावचे का? कुठलं गाव प्रॉपर?
बोरखेडा फिरायचं.
फिराचा बोरखेड आहे का? बरं, कसे घेतले? 5.5.
5400.
54 नाही तर 5.5 म्हणतोय.
नाही, तो म्हणलं तर 54 द्यायचा.
54 जायचे. ठीक आहे, बघू आपण सौदा कुठं होतं काय. मित्रांनो, तो 55 सांगतोय, 54 म्हणताय. त्याचा भाव 6 वरती होता. झाले मित्रांनो हे 5500 प्रमाणे. हे बघा. तर मित्रांनो, आज क्वालिटी जास्त मोठी होती. 7,000 रुपयाची वरची क्वालिटी आपण आज दिलेली आहे बऱ्यापैकी. तर हे जे खाली ना, हे 6,000पासून तर 6,000च्या खालची जे सगळे रेंज आहे, 5500, 6,000 जास्त घेतलास 5चं पण लावून देऊ आपण, काही टेन्शन नाही. पण पट्टी घ्यायला पाहिजे या हिशोबाने. हे सगळे बच्चे इकडे चरताय आता. माहोल सगळा आवरला गेला. इकडे पब्लिक होती सकाळी भरपूर. तर दिलेले आज जवळपास आपण 130 बोकड आपण दिलेले आहेत. 130 बोकडाचा आपण विक्री केला आज. हे बघा, अजून बोकड आहेत. गाडी आपली दर गुरुवारी येते. तुम्हाला जर बोकड पाहिजे असेल तर बुकिंग अमाऊंट टाकायची आणि जी मी तुम्हाला टायमिंग दिला असेल, जो टायमिंग, त्या टायमिंगला तुम्हाला इथं पोहोचायचं आहे फक्त त्याच टायमिंगला. त्या टायमिंगपेक्षा लेट पोहोचायचं नाही आहे, जर तुम्हाला टॉपची क्वालिटी घ्यायची असेल तर. आता इथं टोटल धरून चला 100 बच्चे आलेले आहेत. अजून 100 बच्चे इथं, टोटल 100 बच्चे इथं आहेत. हे बघा, हे बघा, 5, 5.5 अशा किमतीचे बच्चे आहेत. करून घेऊ समोर आल्यावर. 6, 5.5 जास्त हायस्ट आहे. 5.5, 6ची किंमत आहे. पट्टी घेतला 5.5लाच तुम्हाला भारी भारी बच्चे भेटतात इथून. हे बघा, हे बघा, हे सगळे 6.5, 7ची रेंज, ही मोठी रेंज राहिली. अजून मोठे बच्चे बऱ्यापैकी होते आणलेले आज. मोठे बच्चे जास्त असल्या कारणाने लहान बच्चे आपले राहून गेले. नाही तर आपण दरवेळेस अशीच सेम क्वालिटी आणतो ना थोडीशी 6,000ची रेंजची, तर संपूर्ण माल विकला जातो. पण लोकांना कसं वाटतं, वरचा माल गेला, वरचा माल गेला असं वाटतं. मित्रांनो, आपण 2 जणांचं टोकन आज वापस केलेलं आहे. इथं येऊन ते म्हणताय की आम्ही पुढच्या गाडीला येऊ, वरचा माल धरला गेला असं म्हणतात. मला सांगायचं 100 बच्चे आता हीच जर गाडी उतरवली 100 बच्चे भरून परत उतरवले तर म्हणणार नाही कोणी वरचा माल गेला असं, पण ते आपली प्रत्येकाची मनस्थिती असते की वरचा माल गेला असं. मग वरचा मालला दाम पण तसा लागला होता, 7100, 7200, 6900 असा दाम आपण घेतलेला आहे. क्वालिटी पाहून यांचा दाम काही नाही, 5000, 5500 असा दाम आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकर लवकर पट्टी घ्यायची असेल तर संपर्क साधा.